डॉक्टर अब्दुल कलाम पुण्यतिथी निमित्त ड्रीम तर्फे होय भारत महासत्ता होणारच यावर व्याख्यान. भारताचे माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम सरांच्या नवव्या पुण्यतिथीनिमित्त ड्रीम फाउंडेशन, डॉक्टर कलाम कौशल्य विकास केंद्र, बसव संगम शेतकरी गट आणि स्वयंशिक्षा एज्युकेशनल फाउंडेशन जुळे सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने हुतात्मा स्मृती मंदिर येथे शनिवार दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक ते पाच या वेळेत संस्कार क्रांती ज्ञानसत्र अंतर्गत जाहीर व्याख्यान होय भारत महासत्ता होणारच या विषयावर वरिष्ठ वैज्ञानिक डॉक्टर कलाम सरांसोबत डी आर डी ओ काम केलेले सेवानिवृत्त वैज्ञानिक डॉक्टर अशोक नगरकर पुणे यांचे युवकांना प्रेरणादायी व्याख्यान आणि सोलापूर कृषी पर्यटन संधी यावर मान्यवरांचे मार्गदर्शन आणि डॉक्टर कलाम राष्ट्र उभारणी पुरस्कार वितरण सोहळा होणार असल्याचे संयोजक काशीनाथ भदगुणगी यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. या पत्रकार परिषदेत लिंगय्या स्वामी, मयूर गवते, श्रीकांत अंजुटगी, आकाश बरसगी आदी उपस्थित होते.
India doctor A P J Abdul Kalam सरांची येत्या सत्तावीस तारखेला पुण्यतिथी आहे नववी. आपल्याला माहित आहे, मी माझं पूर्ण आयुष्य अब्दुल कलाम सरांच्या प्रेरणेनं जगतो आहे आणि त्यांच्यासाठी मी सोलापूर ते दिल्ली प्रवास केलो होतो दोन हजार पाचला. त्यांची आठवण दरवर्षी आम्ही करतो रामेश्वरमला आणि अनेक उपक्रमांमध्ये. यावर्षी आम्ही सत्तावीस तारखेला डॉक्टर कलाम सरांच्या प्रेरणेतून त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त होय भारत जागतिक महासत्ता होणारच या विषयावर जाहीर व्याख्यान हुतात्माला आपण आयोजित केले. यामध्ये अब्दुल कलाम सरांसोबत डी आर डी ओमध्ये काम केलेले डॉक्टर अशोक नगरकर आपलं अभ्यासपूर्ण विषय मांडणी करणार आहेत. त्याचबरोबर मागच्या दोन तीन वर्षापासून आपण जे सोलापूरची मार्केटिंग करतोय त्यातनं आम्हाला एक नवीन उद्योग सध्या सापडला, त्याला आम्ही सोलापुरी भाकरीची फॅक्टरी असं नाव दिलंय. आम्ही धाडस करतो जरा भाकरीची फॅक्टरी म्हणून. गरम बाजरी, ज्वारी, नाचणीची भाकरी हातावरची, ह्याच्या ऑर्डर आम्हाला लाखोनी आहेत सध्या सोलापूर शहरामध्ये आहेत, अनेक केंद्र काढतो, हॉटेलचे आहेत. तर आम्ही धाडस करतो की फॅक्टरीचं उद्घाटन सोलापूरला करतोय. त्या माध्यमातून लग्नातले असेल गरम भाकरी, कडक भाकरी सगळीकडे मिळतात, तर जवळपास पाच सहाशे महिलांना रोजगार मिळेल. आपण एक सात गुंठ्यामध्ये जुळे सोलापूरला केंद्र काढतोय. जसं लिज्जत पापडने घरोघरी पापड बनवण्यासाठी देतात, तसं आम्ही प्रत्येक महिलांना तीनशे दोनशे भाकरीसाठी पीठ देतो. एक एक केंद्र तयार करून बचत गटांना जवळपास तीस बचत गटांना आपण नोंदणी केलेली आहे. याची सुरुवात आपण एक हजार लोकांना तीन भाकरी, चटणी, आपलं पिठलं आणि पेंडपाला असा देऊन सुरू करतोय सत्तावीस पासून.
कधीपासून?
आता ऑलरेडी गुरुवारी त्याचं प्रोडक्शन सुरू आहे.
म्हणजे कडक भाकरी असणार
नाही नाही गरम भाकरी, गरम भाकरी
मग गरम राहणार कशी मित्रा?
ते आपण ते दोन तासात आपलं हॉटकेस आणलं, त्याच्यासाठी केलंय, स्वतंत्र त्याची व्यवस्था केली आपण.
म्हणजे सेंटर ठेवणार आहे.
हा, आपण त्या त्या भागामध्येच ते आणतोय.
तर हे जसं ऑर्डर असेल तसं आपण बोलून देतो, त्याचं उद्घाटन करतोय. दुसरी गोष्ट, अब्दुल कलाम सरांच्या महासत्ता भारतासाठी कृषी पर्यटन या विषयावर चर्चासत्र आणि मागील वीस वर्ष आम्ही जे वाट बघत होतो, काशीचे ज्ञान सिंहासनाधीश्वर श्री श्री एक हजार आठ डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी आम्हाला वेळ द्यावे, या यावर्षी योग आलेला आहे. त्यांच्या शुभ हस्ते विविध क्षेत्रातील मान्यवरांचा आपण सन्मान करतोय. त्यातले चार महत्वाचे पुरस्कार आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर साहेब, वेदमूर्ती बसवराजशास्त्री हिरेमठ, त्याचबरोबर मुख्याध्यापक संघाचे सुभाष माने, आपल्या सोलापूरची जलतरणपटू कीर्ती भराडिया यांचा सन्मान असा कार्यक्रम शनिवारी सत्तावीस तारखेला दुपारी एक ते पाच या वेळेमध्ये होणार आहे. जीवनविद्येचं पण यासाठी आपण ग्रंथाच्या माध्यमातून तिथं स्टॉल असले, अनेक महिलांनी बनवलेल्या वस्तूंचं प्रदर्शन त्या ठिकाणी आपण ठेवणार आहोत. या सर्व कार्यक्रमाला आपण यावं. सोलापूर.
सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी. या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत, ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते. यापैकी एक म्हणजेच Shri Siddheshwar women's college of engineering Solapur. Shri Siddheshwar women's polytechnic कॉलेजच्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल. फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्रीचे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले, पुणे विभागात दुसरे तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे. हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित Doctor Babasaheb Ambedkar technological university Lonere Raigad यांच्याशी संलग्नित आहे. आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल, कारण इथलं वातावरण संपूर्णतः सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत.
सदर कॉलेजमध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. तसेच सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते. त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही.
हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे. घरातल्यासारखी काळजी घेतली जाते.
प्रसन्न क्लासरूम, अत्याधुनिक शिक्षण पद्धती, तज्ज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे. याशिवाय सर्व विद्यार्थिनींवर वैयक्तिक लक्ष, अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात.
Our teachers are so friendly that I can ask any of my doubts without any hesitation.
अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजचे आयोजन,
Being in a girls' college, we can freely express our thoughts and feelings.
विद्यार्थिनी ताणतणाव रहित आणि चिंतामुक्त राहाव्यात यासाठी इथे स्वतंत्र असा तास असतो. यामध्ये आरोग्यविषयक चांगल्या सवयी आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते.
कॉलेजमधील स्टुडंट्सचे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताणतणाव कमी होऊन त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते.
After psychological counseling by Gandhi ma'am, we feel very relaxed and mentally strong.
येथे विकसित केलेल्या ई टी एल पी म्हणजेच इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंगवर भर देण्यात आला आहे.
Our teachers use various techniques to confirm our learning.
महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंटसाठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंटसाठी पूर्ण तयार होतील.
Our main focus is to bridge the gap between student skill set and company's requirement and to develop our student as industry ready engineers.
Sports आरमुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते. याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते. तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त Shri Siddheshwar women's college of engineering Solapur या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा. Shri Siddheshwar women's college of engineering, Rupa Bhavani road, Bhavani Peth, Solapur.